तब्बल एकशे अकरा वर्षांपूर्वीची संस्था, शाळा इमारतीच्या भिंतीला ठिकठिकाणी पडलेले तडे, अनेक ठिकाणी कोसळलेले स्लॅब, तुटलेल्या भिंती, तकलादू कठडे आणि कोणत्याही क्षणी पत्त्याच्या इमारतीसारखी कोसळू शकेल अशी अवस्था असलेली ही इंग्लिश स्कूलची इमारत. ही आहे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिकेची इंग्लिश स्कूल. तसा शहादा तालुका नंदुरबार जिल्ह्यातील सक्षम तालुका म्हणून ओळखला जातो आणि तालुक्याची मुख्य बाजारपेठ शहादा शहरात असल्याने या शहराचा विकास, आर्थिक उलाढाल, बाजारपेठेतील वर्दळ आणि शिक्षण संस्थांचा झालेला विस्तार हे सारे समाधानकारक वाटत असले तरी दुसरीकडे मात्र याच शहादा शहरातील नगरपालिकेच्या इंग्लिश स्कूलची इमारत अक्षरशः शेवटच्या घटका मोजत आहे. विशेष म्हणजे पाचवी ते बारावीच्या वर्गातील तब्बल साडेनऊशे विद्यार्थी या इमारतीत शिक्षण घेत आहेत. मग एवढ्या साऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाची कुणालाच पर्वा नाही का? हा प्रश्न गांभीर्याने समोर येतोय. सन एकोणावीसशे तेरा साली स्थापन झालेल्या या शाळेला तब्बल एकशे अकरा वर्ष झालीत. इतक्या वर्षानंतरही अशा जीर्ण तकलादू आणि धोकेदायक इमारतीत शाळा भरवली जाते हे त्याहूनही गंभीर. शाळा इमारतींचे स्ट्रक्चर ऑडिट होत नाही काय? इमारतीला ठिकठिकाणी भेगा पडल्यात, लोखंडी सळया बाहेर आल्यात, ठिकठिकाणी स्लॅब कोसळायला लागले आहेत. मग हे सारे नजरेला दिसत असताना पालिका प्रशासनाला का दिसत नाही? सेक्शन मंडळ अथवा शालेय शिक्षण समिती नेमके करते तरी काय? रस्ते गटारींवर लाखोंचा खर्च केला जातो, मग तब्बल साडे नऊशे विद्यार्थी प्रत्येक मिनिटाला धोक्यात जगत असताना याकडे लक्ष का दिले जात नाही? भारतीय जनता पक्षाने मार्च महिन्यात नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना भेटून त्यांना समस्या सांगून निवेदन देण्यात आले होते. मात्र त्या निवेदनाला मुख्य अधिकारी यांनी केराची टोपली दाखवली आहे. दोन ते तीन महिन्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्रभाऊ जमदाडे आणि कार्यकर्ता यांनी शाळेची पाहणी केल्यावर मार्च महिन्यापेक्षा आता शाळेची फार बिकट अवस्था दिसल्याने नगरपालिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि येत्या काही दिवसात भारतीय जनता पक्षाच्या निवेदनाची दखल न घेतल्यास उपोषणाचा इशारा देण्यात आलाय. यावेळी जितेंद्र भाऊ जमदाडे यांनी विद्यार्थ्यांचे म्हणणे ऐकून घेतले.
तुझं नाव काय आहे? जोरात बोल नाव.
आशा
बरं, आता हे जे या वर्गामध्ये तुम्ही शिक्षण घेत आहात त्या त्या वर्गाचे जे प्लास्टर आहे ते अतिशय पडक्या अवस्थेत आहे. शिक्षण घेत असताना तुला भीती वाटते का ते पडेल? वाटते? शिक्षणात मन लागतं का?
नाही.
मग जास्त मन विचलित का होतं की ते छत आपल्या डोक्यावर पडेल पडेल किंवा कोणाच्या डोक्यावर पडेल.
हो.
त्यानंतर इथं गरम पण एवढं होतंय तर तुम्हाला इथं फॅनची व्यवस्था नाही आहे. शिक्षण घेताना तुमचं मन लागतं का इथं?
नाही.
का?
जास्त उष्णतेचे.
जास्त उष्णता आहे त्यामुळे शिक्षण घेताना तुमचं मन लागत नाही. बर, नाव काय तुझं?
रवींद्र लालू किराडे.
उभा. पूर्ण पूर्ण नाव सांग.
रवींद्र लालू किराडे.
अच्छा, कितीचा वर्ग आहे हा?
बारावी.
बारावीचा. या ठिकाणी वरती पाहिल्याने भीती वाटते का तुम्हाला?
हो सर.
कसली भीती वाटते?
गा मतलब घाबरते सर, पळून जाणार असं.
पडून जाईल असं. तर हे कधी तुमच्या समोर पडलं इथं असा क्लास सुरू असताना?
हो. इथे पडले सर मागं.
पडलंय? कोणाला लागलं होतं का?
नाही.
अच्छा, म्हणजे त्यावेळेस ते त्या ठिकाणी कोणी नव्हतं बसलेलं म्हणून लागलं नाही.
हो.
नाहीतर अशी शिक्षण घेताना भीती वाटते की एखाद्या वेळेस माझ्या डोक्यावर येईल किंवा इतरांच्या डोक्यावर पडेल.
हो.
त्यानंतर विद्यार्थ्यांना आश्वासन दिले की शाळेचे काम लवकरात लवकर करवण्यात येईल. यावेळी जितेंद्र भाऊ जमदाडे, जिल्हा महामंत्री हितेंद्र वर्मा, व्यापारी आघाडी अध्यक्ष अभय जैन, किसान मोर्चा शहर अध्यक्ष किशोर पाटील, सहकार सेल जिल्हा अध्यक्ष के डी गिरासे, शहर महामंत्री अक्षय अमृतकर, माजी सैनिक प्रमुख दिलीप पवार, कामगार मोर्चा जिल्हा अध्यक्ष जितेंद्र शिकलीकर, शहादा शहर महामंत्री योगेश कोठारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तर भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे काय म्हणालेत ते आपण ऐकूयात.
दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी शहादा शहराने माननीय मुख्याधिकारी सो नगरपालिका शहादा यांना नगरपालिका मालकी हक्क असलेली म्युनिसिपल शाळेचं निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेलं होतं की एकोणीसशे तेरामध्ये स्थापन झालेली म्युनिसिपल शा म्युनिसिपल शाळा आज शताब्दी झालेली आहे त्याची. ती शाळेचं छ छत अतिशय जीर्ण अवस्थेत झालेलं आहे आणि विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या ठिकाणी आणि ते जीर्ण अवस्थेत असलेलं छत त्यांच्या डोक्यावर किंवा शिकवणाऱ्या शिक्षकांच्या डोक्यावर जर पडलं तर त्या ठिकाणी काही छोटा मोठा घातपात होऊ शकतो. आपण त्याची दखल घेता त्या शाळेचं दुरुस्ती लवकरात लवकर करून घ्यावी असं निवेदन दिलं होतं आणि त्यावेळेस माननीय मुख्य अधिकारी सो यांनी आम्हाला आश्वासित देखील केलेलं होतं की येणाऱ्या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये आम्ही त्या छताची प्लास्टरची दुरुस्ती त्या ठिकाणी करून घेऊ. परंतु आज जुलै महिना आणि या ठिकाणी शाळा पुन्हा सुरू झाल्या. आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी पाहणी करायला आलो तर पूर्वीपेक्षा अतिशय जीर्ण अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे छताची. आणि त्या ठिकाणी वर्गामध्ये पाहणी करताना आम्ही विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्हाला शिक्षण घेताना ही छत कोसळण्याची पडण्याची भीती वाटते का? एका विद्यार्थ्यांनी सांगितलं, शिक्षण घेत असताना आम्हाला ज्यावेळेस शिक्षक शिकवतो त्यावेळेस शिक्षकापेक्षा आमच्या त्या छताकडंच जास्त लक्ष असतं, कारण ती छत कधीही पडतं, आमच्या समोर देखील पडलेलं आहे. फक्त सुदैवाने आज कोणाच्या डोक्यावर ते छत कोसळलेलं नाही. परंतु एका शिक्षकाने आम्हाला या ठिकाणी सांगितलं की मी शेवटच्या बेंचवर बसलेलो होतो आणि तिथून उठून मी पुढं आलो तो काही सेकंदात त्या ठिकाणी छत कोसळलं. छत इतक्या जोरात कोसळलं की बेंचची जी फळी असते तिचे दोन तुकडे झाले. अतिशय वाईट अवस्था आहे या शाळेची. मी एका विद्यार्थिनीला देखील त्या ठिकाणी विचारलं की बेटा, तुम्हाला या ठिकाणी भीती वाटते का? त्यांनी म्हटलं की हो सर, आम्हाला या ठिकाणी खूप भीती वाटते आणि एवढं गरम होतं की या ठिकाणी शिक्षक येत असताना आमची एकाग्रता देखील या ठिकाणी राहत नाही. तिथं पंख्याची देखील व्यवस्था केलेली नाही आहे. आणि मुख्याधिकाऱ्यांना आम्ही आता प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही आम्हाला आश्वासित केलेलं होतं की उन्हाळी सुट्टींमध्ये तुम्ही या छताची दुरुस्ती करणार आहात, का केली नाही? आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर त्यांनी या छताची दुरुस्ती केली नाही तर भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी उपोषण करेल. आणि या काही दिवसांमध्ये या ठिकाणी जर छत कोणाच्या अंगावर, विद्यार्थी किंवा शिक्षक किंवा पालक यांच्या अंगावर कोसळलं आणि त्यांना काही इजा झाली तर त्याचा या शाळे शाळेचा मालक नगरपालिका आहे, म्हणजेच मुख्यदा मुख्याधिकारी आहे, याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिकेचे मुख्याधिकारी सोर राहतील. त्यांनी जर आमच्या या निवेदनाची दखल घेतली नाही तर आम्ही प्रांगणात तर उपोषणाला बसूच, परंतु त्यासोबत तीव्र आंदोलन देखील त्या ठिकाणी छेडणार आहोत, असं आपल्या माध्यमातून आम्ही मुख्याधिकारी यांना एक इशारा देत आहोत.